नमस्कार, मी अतुल प्रभू. तर आज इलो होते वर मंदिराकडे खेळो का, पण मी येईपर्यंत ह्या पोरांचा खेळून झाला होता आणि त्यांचो बेत ठरलो होतो तळ्यावर पेवक जावचा. तर सगळ्यांनी आपापले गाडी काढलानी आणि तळ्यावर पेवक गेले. मी या दोघांका म्हटलं मी पाया पडून येते देवळासून आणि देवळात पाया पडो केले. तर धावत पळत मंदिरात इले आणि देवाका आठव करून दिले घंटी वाजून की मी इले तुझ्या पायाशी. तर ही आमची आई पावनाई देवी आणि बाजूलाच अ, स्थानेश्वर महाराज बसलेत. तर अ, देवाक सांगितलं हे यूट्यूबवाले काय आमची व्हिडिओ व्हायरल करीत नाहीत, तर व्हिडिओ व्हायरल होऊ दे, सगळ्यांपर्यंत पोचून दे आणि सगळ्यांका कोकणातली मजा भेटून दे बघू का. तर तसेच पाया पडलो आणि आम्ही दोघेजण निघालो. तर आम्ही तळ्यावर पोचोपर्यंत ह्या पोरांनी पेवक सुरुवात केलेली होती आणि माझ्यासोबत दोघेजण होते, ते पण बोलले आम्ही पण उड्या मारतो, तू करीत बस व्हिडिओ. तर अ, ह्यो इलो आणि माका सांगूक लागलो की मी व्हिडिओ मारतानाचे व्हिडिओ घे. तर ह्यांचे दोघांचे व्हिडिओ मारतानाचे व्हिडिओ घेतले मी. तर ह्या सगळ्यांका उडिओ मारताना आणि पेवताना बघून माका पण रावला नाही, मग मी पण कपडे काढले आणि उडी मारले. तर ह्या बाजूक बघितलं तर ह्या पोरांची थोडी मस्ती चालू होती, तर म्हटलं ह्याची एक शॉर्ट घेऊया आणि व्हिडिओ थांबूया. तर अ, नमस्कार मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.